नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. आता तुम्ही म्हणाल आज विषय काय आहे? अर्थात विषय बीडचाच आहे, पण मी एका Picnic Spot बद्दल बोलणार आहे. आता तुम्ही म्हणाल हे काय हटके आहे? अगदी हटके आहे, पण धक्का बसण्यासारखा आहे. आपल्याला कदाचित हे ठाऊक नसेल, पण बीडमध्ये सध्या एक Picnic Spot प्रचंड चर्चेत आहे आणि या पिकनिक स्पॉटला जाऊन जर तुम्हाला मजा लुटायची असेल तर मात्र हे सर्वसामान्य माणसाचं काम नाहीये. त्यासाठी तुम्हाला गुन्हेगार असावं यासाठी अत्यंत गरजेचं आहे. गुन्हेगार असणं गरजेचं आहे. तुम्ही कोणता तरी गुन्हा केलेला असला पाहिजे तरच या पिकनिक स्पॉटवर जाऊन त्या ठिकाणी मजा लुटायची तुम्हाला परवानगी आहे. खरं तर इथं तुम्हाला तुमच्या आवडीच्या सर्व काही वस्तू मिळतात, म्हणजे खाण्यापिण्याच्या सगळ्या, म्हणजे चिकन मटन वगैरे हे सोडा, ते तर एकदमच किरकोळ झालं. पण याच्या जोडीला इथं आणखी काही खास गोष्टी मिळतात ज्या कुठंच मिळत नाहीत आणि ज्या तुम्हाला कुठंच मिळत नाहीत त्या गोष्टी ज्या इथं मिळतात त्यातलं एक उदाहरण सांगतो. बघा, अगदी कान इकडं करा, अगदी नीट कान लावून ऐका. ऐकायला नाही आलं? बरं, परत एकदा, दुसरं कोणी ऐकायला नको. गांजा ऐकलत ना? हा, आता हा गांजा जो आहे ना, हा या पिकनिक स्पॉटवर मिळतो. आता सांगा बघू, हा Picnic Spot कोणता आहे? ओळखला तुम्ही? नाही? अहो, हा Picnic Spot म्हणजे बीडचं जिल्हा कारागृह, बीडचं जेल. खर तर या ठिकाणी तुम्हाला फिरायला यायचं असेल तर अट मात्र मी आधीच सांगितलेली आहे, तुम्ही कोणता तरी गुन्हा केला असला पाहिजे आणि मग गुन्हेगार बनून कैदी होऊनच तुम्हाला या स्पॉटवर येता येईल. खर तर याच Picnic Spot विषयी म्हणजेच बीड जिल्हा कारागृहातल्या अनेक किस्से आणि कारनाम्यांविषयीच मी आज तुमच्याशी बोलणार आहे. अत्यंत धक्कादायक खुलासे तुमच्या समोर करणार आहे, त्यामुळे माझा लाईव्हच आजचा आहे, जे शेवटपर्यंत तुम्ही पहा. फटाफट कमेंट करायला सुरुवात करा आणि बघा कशी अवस्था आहे या बीड जिल्हा कारागृहाची. बीड जिल्हा कारागृह, गांजा मारण्याची उत्तम सोय, जेल की Picnic Spot, कैदी बना आणि मजा लुटा.
या जेलमध्ये काय काय मिळतं हे सांगण्यापूर्वी पहिल्यांदा हे जेल कसं फेमस झालंय पण सांगतो. संतोष देशमुख हत्या प्रकरणातले आरोपी म्हणजे वाल्या आणि त्याची सगळी टोळी जेव्हापासून या जेलमध्ये गेली तेव्हापासून हे जेल चर्चेत आलं. सुरुवातीला वाल्मिक कराडला मिळणारी व्ही I P treatment यामुळे चर्चेत आलं. नंतर एकतीस मार्च रोजी वाल्याची गँग वर्सेस गित्ते गँग यांच्यात जो राडा झाला त्यामुळे चर्चेत आली. नंतर या जेलमध्ये एका कैद्याकडे गांजा सापडला, त्यावेळ त्यावेळी हे कारागृह चर्चेत आलं. नंतर तिथल्याच एका कैद्याकडे मोबाईल सापडला, त्यावेळी देखील हे बीड जिल्हा कारागृह चर्चेत आलं. आणि परवा शनिवारी तर गांजा वाटपावरून कैद्यांमध्ये जुंपली राडा झाला, त्यामुळे चर्चेत आलं. त्यामुळे सध्या MAHARASHTRAत बीड जिल्हा कारागृह हे चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं आपण तर बडी बडी धेंड आहेत. मागाशीच मी नावं घेतली, संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी, मकोकातला आरोपी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणखी बाकी सगळी टोळी, यासोबतच आर्थिक घोटाळ्यातला आरोपी सुरेश कुटे, बबन शिंदे आणि एक फेमस हरणांची शिकार करणारा, मोर मारून खाणारा आणि आमदार सुरेश धस यांचा अत्यंत निकटवर्तीय असा कार्यकर्ता सतीश उर्फ खोक्या, खोक्या भाई म्हणजेच खोक्या भोसले. आता वाल्मिक कराडला या कारागृहात व्ही I P treatment मिळत असल्याचा आरोप झाल्यानंतर एक कारागृह राज्यभर गाजलं. खरं तर त्यानंतर तुरुंगात गँगवार झाली तेव्हा देखील गाजलं. आणि आता या ठिकाणी कैद्यांना काय काय मिळतं यावरून गाजायला लागलंय. चहा, दारू, मटण, मच्छी, तंबाखू, सिगरेट आणि चक्क गांजा सुद्धा. खर तर घरच्यांशी बाहेरच्यांशी बोलायला इथं मोबाईल सुद्धा मिळतो बरं का. मी आज जे कारनामे सांगणार आहे ना ते या खोक्या भोसलेच्या किस्स्यावरनं सुरू करतो. नीट ऐका, मी मगाशीच म्हटलं अगदी शेवटपर्यंत. नऊ ऑगस्ट, वार होता शनिवार, सकाळची वेळ होती, अगदी परवा. इकडं तिकडं सगळी रक्षाबंधनाची लगबग, बहीण भावाकडं, भाऊ बहिणीकडं, आणि हे कुणाकडं तर गांजा कसा ओढता येईल याकडं. आता खोक्या भोसले हा सध्या याच जेलमधल्या चार नंबरच्या बराकीत बंदी बनून दिवस काढतोय. त्याच्यावर तीन चार गुन्हे दाखल आहेत.
शनिवारी सकाळी काय झालं तर या बराकीमध्ये चार कैद्यांमध्ये वाद झाला. हा वाद कशावरनं झाला? अहो गांजावरून. काय झालं, जेलमध्ये कुणीतरी एका अज्ञात व्यक्तीनं गांजा भरलेला एक चेंडू फेकला आणि याच चेंडूतील गांजा वाट गांजा वाटपावरून या जेलमध्ये राडा झाला. यावेळी कारागृहात बंदोबस्तास असलेल्या एका कर्मचाऱ्यांना धाव घेऊन तात्काळ तो चेंडू आपल्या ताब्यात घेतला आणि मग मात्र त्या चार जणांमध्ये जुंपली. या चार जणांमध्ये होता तो खोक्या भोसले. नंतर असं कळालं की या खोक्या भोसलेनच हा गांजा बाहेरनं मागवला होता. मग जिल्हा कारागृह पोलीस प्रशासन यांच्याकडून स्पॉट पंचनामा झाला. हे झाल्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आणि त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाल्यानंतर जी चार नावं समोर आली ती कोणती, तर या ठिकाणी जे चौघ आहेत खोक्या भोसले, श्याम पवार, वसीम पठाण आणि यमराज राठोड. आता यांनी जो पोलीस कर्मचारी बिचारा आहे सगळे त्यांना सोडवण्यासाठी, त्यांचा वाद मिटवण्यासाठी आला होता, त्याला तर ते काय म्हणाले, एक तर शिवीगाळ केलीच, पण आम्ही बाहेर गेलो तुला बघून घेतो अशी धमकी देखील दिली. आता या ठिकाणी सुभेदार चिंचाणे यांच्या तक्रारीवरून खोक्या भोसले, श्याम पवार, वसीम पठाण आणि यमराज राठोड यांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. गांजा बाळगणे, शासकीय कर्मचाऱ्याला शिवीगाळ करत धमकी देणे असे गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले. या चौघांना न्यायालयाच्या परवानगीनंतर ताब्यात घेणार येणार असल्याची माहिती पी एस I police उपनिरीक्षक मोरे यांनी दिली आहे आणि त्यांच्याकडेच याचा तपास सुरू आहे. आता हा जो खोक्या आहे, मुळातच अगदी काल परवाचीच बातमी आहे, या खोक्याला त्याच्यावर जेवढे गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर त्याच्यामधल्या एका गुन्ह्यात जामीन मिळाला होता. तो गुन्हा काय होता, तो मुळातच वन्यजीव संरक्षण कायद्यांतर्गत दाखल झालेला गुन्हा होता. तुम्हाला मी आधीच सांगितलंय, हरणांची शिकार करणे, नंतर मोर पकडणे, ते खाणे, या सगळ्या गोष्टींमध्ये तो होता. यात त्याला जामीन मिळाला, पण त्याचा मुक्काम मात्र जेलमध्येच आहे, कारण त्याच्यावर आणखी गुन्हे दाखल आहेत. आता त्यामध्ये आपल्याला आठवत असेल बॅटनं मारलेले एक प्रकरण आणि ढाकणे कुटुंबावर केलेला जीवघेणा हल्ला. या प्रकरणात हा खोक्या अजूनही जेलमध्ये आहे, कारण की त्याला त्यात जामीन मिळालेला नाहीये, त्यामुळं त्याचा मुक्काम तुरुंगातच आहे. आधीच तिथं वाल्या, त्यात हा खोक्या. आता खोक्यानं आपली दहशत सुरू करायला सुरुवात केली. मग कोणतरी एखादं बाहेरचं बोलवलं, चेंडू फेकला, कॅच केला, त्यात काय तर गांजा. आता या सगळ्या प्रकरणात जर आपण पाहिलं तर एवढं सगळं घडत असताना या खोक्यावर एवढे गुन्हे दाखल आहेत तरी देखील अजून त्याला सुधरावसं वाटत नाहीये आणि तो काही सुधरत नाहीये. अजूनही त्याला आपण आता जेलमधले कोणतरी बडे आहोत असंच वाटायला लागतंय. शेवटी इतकी हद्द झाली की आज तर म्हणजे शनिवारी त्यानं जेलमध्ये चक्क गांजा मागवण्याचाच कारनामा केला. आता या खोक्या भोसल्याचा नेमका विषय काय, मी सगळं जेलमध्ये क्लिअर करणार आहे. पहिले खोक्या संपवतो, नंतर या खोक्याला तिथं कुणी चेंडू कशा पद्धतीनं काय चालतं जेलमध्ये सगळं सांगतो. या खोक्या भोसलेचा नेमका विषय काय हे पहिले समजून घेऊ. मुळातच हा भाजप आमदार सुरेश धस यांचा निकटवर्तीय जवळचा कार्यकर्ता, यामुळे त्याची ओळख होती. नंतर त्यानं एकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात तो एका व्यक्तीला अर्धनग्न अवस्थेत अक्षरशः ठोकून काढतोय बॅटनं, ते आपण सगळ्यांनी पाहिलं. लाथाबुक्क्याने पण त्याला मारहाण केली. त्यानंतर त्या व्हिडिओवर त्यांनी स्पष्टीकरण काय दिलं, माझ्या मित्राच्या बायकोची छेड काढली म्हणून मी त्याला मारलं. आता हळूहळू त्याचे असेच बरेचसे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले. शिरूर कासार परिसरात या खोक्याची इतकी दहशत आहे की तिथे त्याला खोक्याची पार्टी असं म्हटलं जातं. एकतर V I P culture, V I P car, हातात सोन्याचे ब्रेसलेट, कडे, गळ्यात सोन्याची माळ, यामुळं त्याला गोल्डमॅन सुद्धा म्हटलं जातं. त्याचा हेलिकॉप्टर मधून उतरण्याचा व्हिडिओ आणि कार मधील डॅशबोर्डवर पैसे उडवण्याचा व्हिडिओ अख्ख्या MAHARASHTRA नं पाहिलाय. त्यामुळे त्याचं जे लॅविश आयुष्य आहे, लॅविश लाईफ, आपण ते सगळ्यांनी पाहिलं होतं. शिरूर कासार तालुक्यातल्या झापेवाडी इथं हा राहतो. गेल्या पाच वर्षांपासून हा राजकारणात सक्रिय आहे. असं म्हटलं जातं की भाजपच्या MAHARASHTRA भटके विमुक्त आघाडीचं पद त्याच्याकडे होतं. आता सुरेश धस यांचं कार्यकर्ता, त्यामुळे ओळख निर्माण झाली, त्यामुळे या शिरूर कासार परिसरात दबदबा निर्माण झाला. मारहाण, जीवे मारण्याच्या धमक्या, वन्य प्राण्यांची तस्करी आदी अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. शेवटी प्रयागराजमध्ये त्याला बेड्या ठोकण्यात आल्या, पोलिसांनी त्याला आणलं आणि आता तो जेलमध्ये हवा खातोय जेलची. पण तरी देखील या जेलमध्ये येऊन सुद्धा सुधारायचं काही नाव नाही. आपल्याला आठवत असेल, अटक झाल्यानंतर खोक्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळाल्याचं ऐकिवात आलं, नंतर ते उघड झालं. जिल्हा कारागृहाबाहेर व्हीआयपी ट्रीटमेंट देणाऱ्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांना त्यामुळं घरी जावं लागलं. नवनीत कावत जे एस पी आहेत बीडचे, त्यांनी त्यांना सस्पेंड केलं. पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यास तर कारणे दाखवा नोटीस देखील त्यांनी बजावली. आता कारागृह परिसराबाहेर आपल्याला आठवत असेल, सतीश भोसलाला भोसलेला जेवणाचे डबे देखील पुरवण्यात आले. त्याच्या मित्रांकडून त्याची शाही बडदास्त राखण्यात आली. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ देखील समाज माध्यमांवर व्हायरल झाला आणि याचीच गंभीर दखल घेत त्या ठिकाणी एस पी कावत यांनी ही कारवाई केली. आता या सगळ्या बीड जिल्हा कारागृहात काय काय मिळतं?
आपल्याला आठवत असेल काही दिवसांपूर्वी याच बीडच्या जेलमध्ये एका कैद्याकडे गांजा सापडला होता आणि त्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. सुभेदार बलभीम चिंचाणे आणि पोलीस हवालदार अब्दुल वाजेद अब्दुल अजीज हे कर्तव्यावर असताना बराक क्रमांक सात मध्ये न्यायालयीन कोठडीत असलेल्या अक्षय उर्फ चिंटू मिठ्ठू गायकवाडच्या हालचाली त्यांना संशयास्पद वाटल्या. त्यांनी गायकवाडची झडती घेतली आणि त्याच्या अंडरवेअरमध्ये रबरी फिकट आकाशी रंगाचा चिरलेला बॉल आढळून आला, म्हणजे चेंडू. त्या चेंडूमध्ये गांजा सदृश अंमली पदार्थ आढळून आला. त्यानंतर त्याच्या पॅन्टच्या खिशाची झडती घेतली, त्यात हिरवट रंगाचा पाला, बारीक भुरकट पदार्थ, हिरवट रंगाची फुलं, बिया, बोंडे आणि काड्यांसह अंमली पदार्थ सदृश मुद्देमाल सापडला. संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि या प्रकरणी अक्षय गायकवाड विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. आता हे गांजाचं प्रकरण संपता न संपतो तोच याच बीडच्या जेलमध्ये मोबाईल आढळून आला. वाल्मिक कराड ज्या कोठडीत आहे त्याच बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये एका कैद्याकडे मोबाईल सापडला. या प्रकरणी कैद्याविरोधात शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. माजलगावमध्ये त्यांनी काहीतरी केलंय म्हणून त्याला त्या गुन्ह्यामध्ये या कारागृहात ठेवण्यात आलं. त्याचं नाव आहे रफिक खुर्शीद सय्यद. आता मुळातच त्याचं वर्तन संशयास्पद आढळलं म्हणून कारागृह प्रशासनानं त्याची झडती घेतली. यावेळी त्याच्याकडे मोबाईल आढळला पण विना सिम कार्डचा होता. त्यानंतर वाल्मिक कराड हा मोबाईल वापरत होता असे आरोप या ठिकाणी करण्यात आले. त्यामुळे मोबाईलचे सीडीआर तपासून वाल्मिक कराड कुणा कुणाशी बोलत होता त्यांची चौकशी व्हावी अशी मागणी देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रमुख बीडचे शिवराज बांगर यांनी केली. इतकंच नव्हे तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी तर खळबळ उडवून दिली होती एका वाक्यानं. ते म्हणाले होते की माझ्या समोर बसलेल्या एका व्यक्तीला जेलमधून कुणाचा फोन आला होता माहितीये? वाल्मिक कराडचा. तीन महिन्यांपूर्वीची गोष्ट त्यांनी सांगितली, तक्रार देखील दाखल केली, त्या संदर्भात चौकशी करा म्हटलं, पण पुढे काहीच झालं नाही. आता या जेलमध्ये हे सगळे उद्योग चालू आहेत, अधिकारी बदलले जात आहेत, तुरुंग अधीक्षक जेलर बदलले जात आहेत, पण फायदा काहीच नाही. उद्योग मात्र ते जुने आहेत, तेच चालू आहेत. बीड जिल्हा कारागृहातला हा सगळा ढिसाळ कारभार वारंवार समोर आल्यानंतर बीड जिल्हा कारागृहाचे अधीक्षक अर्थात जेलर बक्सर मुलानी यांची बदली करण्यात आली. ते आता लातूरला गेले. त्यानंतर जे प्रभारी अधिकारी म्हणून ज्यांनी प्रभारी पदभार स्वीकारला होता त्यांना तर सस्पेंड व्हावं लागलं. आणि याच कालावधीमध्ये बीड कारागृहात वाल्मिक कराडला कशी व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते असा गौप्यस्फोट रणजित कासले यांनी केला होता. आठवत असेल, बडतर्फ अधिकारी, पोलीस अधिकारी.
त्यांनी काय काय म्हटलं होतं, कराडला तुरुंगामध्ये स्पेशल चहा, जेवणात चांगल्या पोळ्या मिळतात. कराड स्वतःसह इतर कैद्यांच्या नावावर तुरुंगातील कॅन्टीन मधून दर महिन्याला पंचवीस हजार रुपयांची खरेदी करतो. त्याला पांघरण्यासाठी तीन तीन ब्लँकेट पुरवले जातात, ज्याचा वापर तो गादीसारखा करतो, असे गंभीर आरोप त्याने केले होते. आता मुलाणी यांच्यानंतर जेलचा अतिरिक्त कारभार ज्याला दिला त्यांना देखील सस्पेंड व्हावं लागलं. नंतर या जून महिन्यामध्ये बीड जिल्हा कारागृह अधीक्षक म्हणून एका नव्या जेलरची नेमणूक झाली, ज्यांचं नाव आहे पेट्रस गायकवाड. आता गायकवाड यांच्या नियुक्तीनंतर तरी जेलचा कारभार सुधारेल जरा असं वाटलं, पण काय नाही, शेवटी एरे माझ्या मागल्या. उलट जेलमधील कैद्यांकडे गांजा पण सापडला आणि मोबाईल पण सापडला. आता बीड जिल्हा कारागृहाचे जे नव्यानं अधीक्षक म्हणून ज्या ठिकाणी ते आलेले आहेत पेट्रस गायकवाड, यांचा इतिहास, यांची पार्श्वभूमी देखील आता आपण जाता जाता समजून घ्यायला पाहिजे. हे पेट्रस गायकवाड पूर्वी जळगाव, धुळे या ठिकाणी कारागृहाचे अधीक्षक म्हणून त्यांनी काम केलं होतं. खरं तर त्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये ते कारागृहाचे अधीक्षक असताना दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी अख्ख्या MAHARASHTRAतलं पहिलं असं कारागृह होतं जिथं कैद्यांसाठी डेंटल क्लिनिक खोललं होतं. तो उपक्रम राबवला होता, पण तिथं तेवढा चांगला उपक्रम राबवला, इथं मात्र कैदी एकमेकांचे दात पाडतायत अशी परिस्थिती आहे. आता त्या ठिकाणी जेव्हा ते जळगावला होते, जळगाव जिल्हा कारागृहाचे अधीक्षक, त्यावेळी अकरा सप्टेंबर दोन हजार वीस रोजी कारागृहात झालेल्या मारहाणीत चिन्या उर्फ रवींद्र जगताप या कच्च्या कैद्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर धुळ्याचे तुरुंग अधीक्षक म्हणून त्या ठिकाणी त्यांची रवानगी करण्यात आली. पण चौदा महिन्यांनंतर म्हणजेच नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये चिन्या उर्फ रवींद्र जगताप याच्या कारागृहातील मृत्यू प्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल झाला. त्यातलं नाव होतं पेट्रस गायकवाड. त्यांच्यासह आणखी चार जण यांच्यावर गुन्हा दाखल झाला. त्यानंतर सहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी गृह विभागाकडून पेट्रस गायकवाड यांना सस्पेंड करण्यात आलं. दरम्यानच्या काळात ते फरार होते. नंतर एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ते पोलिसांना शरण आले. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी या प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयात, जळगाव जिल्हा व सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला, पण न्यायमूर्ती एस आर पवार यांनी तो फेटाळून लावला. आता ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, पण इकडं या पेट्रस गायकवाड यांचं दोन वर्षांपूर्वी झालेलं सस्पेन्शन जी काय होतं ते मागं घेण्यात आलं आणि आता त्यांना बीडचे कारागृह अधीक्षक म्हणून नियुक्त करण्यात आलं.
पण त्यांना आणून देखील बीडमध्ये गांजा मिळतोय, त्यांना आणून देखील बीडमध्ये कैद्यांना पाहिजे ते मिळतंय, मोबाईलवर बोलता येतंय. एक तर अशी चर्चा आहे, एक ठराविक विशिष्ट वेळ असते, त्यावेळेस बीड जिल्हा कारागृहातल्या लाईट्स ऑफ होतात आणि मग लाईट्स ऑफ झाल्यानंतर त्या ठिकाणी खेळ सुरू होतो. अमुक तमुक वेगवेगळ्या गोष्टींची देवाणघेवाण, फोनवर बोलणं, पैशांची देवाणघेवाण, बरंच काय काय चालतं. हे सगळं या ठिकाणी चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. वाल्मिक कराड याच जेलमधून बीड ऑपरेट करतोय, आपल्या टोळ्या ऑपरेट करतोय असं म्हटलं जात आहे. माग बाळ्या बांगर यांनी एक आरोप केला होता, बीडमध्ये जेलमध्ये असताना वाल्मिक कराडना आता जेलमधून बेचाळीस जणांना जामीन मिळवून दिलाय, ते बाहेर आलेत आणि आता त्या सगळ्या टोळ्या चालवल्या जातात. आता एवढं सगळं बोलल्यानंतर, माहिती दिल्यानंतर या प्रकरणात मात्र थोडक्यात काय आहे, जेलर बदलले, जेल तेच, कैदी बदलतात पण उद्योग तेच. गांजा पण मिळतो, त्याच जोडीला त्याच्या सोबतच जर बघितलं आपण तर मोबाईल वापरता येतो आणि तुम्हाला जी काय व्ही I P treatment पाहिजे ती सगळी तिथं मिळते. हे वाल्मिक कराडवरनं आपण बघितलेलंच आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी तर किती वेळा जेलचे सीसीटीव्ही फुटेज आम्हाला द्या, सार्वजनिक करा अशी मागणी केली, पण एकदा सुद्धा त्यांच्या या सगळ्या प्रकरणाची कोणीही दखल घेतली नाही. वाल्याला तिथून हलवा, दुसऱ्या जेलमध्ये पाठवा, तरी देखील कुणीही त्याची दखल घेतली नाही. त्यामुळं या जेलमध्ये नेमकं चाललंय काय हाच प्रश्न पडतो. त्यामुळंच शेवटी काय आहे, या बीड कारागृहात जे काही वारंवार प्रकार घडतायत हे सगळे प्रकार पाहता इथला प्रशासनाचा कसा ढिसाळ कारभार आहे हे अख्खा MAHARASHTRA बघतोय. आणि त्यामुळेच मी म्हटलं की बीड जिल्हा कारागृह गांजा मारण्याची उत्तम सोय. Picnic Spot का आला ना, पण तिथं जाऊ नका बरं का, आणि जाण्यासाठी कुठला गुन्हा करायचा प्रयत्न करू नका, कारण की तिथं गेल्यानंतर या गुन्हेगारांना जी ट्रीटमेंट मिळते त्यात गांजा आहे. आणि म्हणून बीड जिल्हा कारागृह गांजा मारण्याची उत्तम सोय, जेल की Picnic Spot, कैदी बना आणि मजा लुटा. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.